मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे बीड येथील अनेक घरांचे अतोनात नुकसान झाले, अनेक घर जमीनदोस्त झाले. या घरांच्या पुनर्वसनासाठी जमियत उलेमा ए हिंद बीडच्या शिफारशीवरून महाराष्ट्र वक्फ बोर्डच्या वतीने घरांच्या पुनर्वसनासाठी एकूण अठरा घरांना प्रत्येकी वीस हजार अशी एकूण तीन लाख साठ हजाराची रक्कम देण्याचे महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे चेअरमन काझी समीर यांनी आज बीड येथे जाहीर केले. यावेळी जमियत उलेमा ए हिंदचे जिल्हा अध्यक्ष हाफिज जाकीर सिद्दीकी, जिल्हा उपाध्यक्ष फारुख पटेल, अशफाक इनामदार, बरकत लाला पठाण, नूर लाला, ज्येष्ठ पत्रकार सलामत पठाण, काझी अमान, संपादक अबुबकर चाऊश आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी जमियत उलेमा हिंद आणि त्यांचे पदाधिकारी, तसे आमचे परममित्र फारुख पटेल साहेब, मौलाना जाकीर साहेब, अशफाक इनामदार, बरकत पठाण, तसेच नूरलाला, सलामत पठाण, काझी अमानुल्ला सिनियर पत्रकार, तसेच दिव्यवार्ताचे संपादक अबुबकर चाऊस यांनी सर्वांनी मिळून एक वक्फ महाराष्ट्र वक्फ बोर्डाला विनंती केली. मागच्या काही चार दिवसामध्ये जी अतिवृष्टीमुळे येथील गरीब लोकांचे घरे उद्ध्वस्त झाली, त्यांना मदत करण्यासंदर्भात खरं तर मागच्या चार दिवसात मी थोडा प्रवासात असल्यामुळे मला स्वतःला जायला पाहिजे होते तिथं, मी जाणार पण आहे तिथे, परंतु यांच्याकडून अशी एक विनंती महाराष्ट्र वक्फ बोर्डाला आली की यांना महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून मदत झाली पाहिजे. त्यानिमित्ताने मी सगळ्या गोष्टीचा विचार केला. ह्या लोकांनी जी काय मेहनत घेतलेली आहे ह्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे म्हणून मी महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून असे जाहीर करतो की जे काही सतरा लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे त्यांना प्रत्येकी वीस हजार रुपयाची मदत देण्याचे मी आश्वासन करतो.
वक्फ बोर्डाच्या माध्यमाने पहिल्यांदाच पूर्ण भारतामध्ये असा प्रयत्न होत आहे, कसं शक्य होणार असं?
हे पहा, महाराष्ट्र वक्फ बोर्ड हे एक असं प्लॅटफॉर्म आहे, मी आधी पण सांगितलं की मुस्लिम समाजाचा कुठला असा प्रश्न नाही जो तिथं सोडू शकत नाही. वक्फ ॲक्टमध्ये जे काही प्रोव्हिजन्स आहेत, एक एक जर प्रोव्हिजन्स आपण वाचले तर आपल्या लक्षात येईल की वक्फ ॲक्टचं प्लॅटफॉर्म जरी मजबूत केलं तर आपल्याला कोणासमोर हात पसरवायची गरज पडणार नाही. तसेच आज जी मी काय मदत देतो ती कॅश वक्फ म्हणून एक जसं जमीन वक्फ करतो तशी कॅश वक्फ पण करता येते. त्या कॅश वक्फच्या हेडमधून मी हे देणार आहे. आपल्या माहितीसाठी कॅश वक्फ हे जे अकाउंट आहे, मागच्या सत्तर वर्षात अकाउंटसुद्धा सुरू झालेलं नव्हतं आपल्या वक्फ बोर्डामध्ये. मी अध्यक्ष झाल्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये याचा ठराव घेण्यात आला व नंतर याचं अकाउंट खोललं. याच्यामध्ये जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी आपली कॅश इथे तिथे वक्फ करायची आणि या वक्फमधून आपण लोकांना मदत करायची.
यासोबतच आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे की जे काय गरीब मुसलमान विद्यार्थी आहेत, जे पी एच डी करू इच्छितात, त्यांना आम्ही एक लाख रुपयाची स्कॉलरशिप देणार आहोत. तसेच जे आमच्या विधवा मुस्लिम बहिणी आहेत त्या बहिणींना बचत गटाच्या माध्यमातून मदत न घेता आम्ही वन टाईम फंड बळकटीकरणासाठी त्यांच्या पन्नास हजार रुपयाची मदत त्यांना देणार आहोत. अशा पद्धतीने ह्या कॅश वक्फच्या माध्यमातून इमामची सॅलरी असेल, ह्या गोष्टी आम्ही भागवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यामध्ये आम्हाला स आप आपल्या सर्वांचा जे काही इथं उपस्थित आहे, जमियत उलेमा हिंद ही एक पॉवरफुल आणि एक शक्तिमान संघटना आहे. या संघटनेने जर वक्फ बोर्डाच्या पाठीशी राहिले तर असे उपक्रम समाजाच्या उपयोगासाठी, समाजाच्या भल्यासाठी असे उपक्रम आपण अजून करू शकतो.
जमियतुल उलमा हिंद व वक्फ बोर्ड यांच्या संयुक्त प्रयत्नातून काही पहिले जे आहे जमियतच्या माध्यमातून मदत करण्यात आली. खऱ्या अर्थाने जे आहे अतिवृष्टीमध्ये जे झालेलं नुकसान आहे, जमियतची टीम तिथं पोहोचली. सर्वांना बीड शहराने बघितलं की ती टीमने तिथं जाऊन पाहणी केली, स्थळ पाहणी केली की लोकांचं कसं नुकसान झालं, पण त्या पावसामध्ये जे आहे पाहणी केली आणि आम्ही हे बघून आलो. त्यानंतर जे आहे आम्ही त्यांना जे आहे तुर्तास जमियतच्या माध्यमातून आम्ही त्यांना जे आहे खा खाण्यापिण्याचे जे आहे अत्यावश्यक वस्तू त्यांना एक महिन्याकरता किराणा सामान जमियतच्या माध्यमातून त्या लोकांना ज्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्यांचे खा खाण्यापिण्याची परेशानी परेशानी होती, त्या लोकांना मदत करण्यात आली. आणि त्यानंतर जे आहे आम्ही त्या दिवशीपासूनच काझी समीर साहेब वक्फ बोर्डाचे चेअरमॅन यांच्या जे आहे आम्ही सतत त्यांचा पाठपुरावा करत होतो की आपल्याला करावंच लागते, हे मदत करावंच लागेल, काय करावं आणि आपलं जे आहे आपण निश्चितच हे करणार, आम्हाला जे अपेक्षित होतं. आज का काझी समीर साहेबाचा विशेष आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी त्या जे सतरा अठरा घरांचं जे नुकसान झालेलं आहे प्रत्येकी वीस हजार रुपयाची त्यांना मदत म्हणून जे आहे आज घो घोषित केली. म्हणजे जमेच्या जमेच्या हाकेला दाद देऊन आमच्या विनंतीला मान मान देऊन आमची विनंती मान्य केली व वीस हजार प्रत्येकी वीस हजार रुपयाची मदत वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ते करत आहे, म्हणून तुम्ही विशेष तुम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
जमियतच्या हाकेला दाद देऊ.
तसेच या सतरा घरामध्ये जे जे सतरा अठरा घर जे आहे त्यामध्ये दोन घर जे इफेक्टेड घर आहे ते काल दोन घर पडले, ते याच्यातच या निधीतून आपलं जे होतं ते ते दोन घरातून घरांनाही मदत होणार, हीच मदत जे येतं त्या दोन घरा घरांनाही होणार अशी जे येतं मी समीर साहेबाला हे सांग सांगतो, कारण तिथं झालेलं इफेक्टेड झालेल्यामधूनच हे निश्चितच जे येतं हे हे दोन घर पण त्याच्यातच कव्हर होऊन जाईल असं जे येतं आम्हाला अपेक्षित आहे. आणि जे येतं मी पुन्हा एकदा एकदा काझी समीर साहेब आणि वक्फ बोर्डाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि पुढील प्रयत्न हे समीर का काझी साहेबांच्या समोर जे आम्ही का अनेक प्रश्न शहराचे जमियतच्या प्लॅटफॉर्मवरून त्यांना विनंती केलेली आहे की शहरांच्या गोरगरीब लोकांकरता आपण जे आहे ते एक कॉलनीच जे आहे ते वक्फ बोर्डाच्या माध्यमातून आपण द्यावी, हेही विनंती आम्ही जमियतच्या प्लॅटफॉर्मवर वरून त्यांना केलेली आहे. आणि निश्चितच काझी समीर साहेब ते देखील करणार आणि त्या बाबतीत आज जे येतं ते ते यानंतर जे येतं दोन मिनिटाची पुन्हा त्या आपण जे येतं त्यांच्याकडून शब्द घ्यावा किंवा कमिटमेंट घ्यावी अशी जे आता मी मीडियाला आपल्या सर्वांना समोर जे येतो विनंती करतो की खाना
बैठक.
एक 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 मिनट, एक मिनट, रिपीट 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 अब भी कहाँ जजगी खाने का.
म्हणून जे येतं आम्ही एक विनंती केली. हां, जचगी खाना डिलिव्हरी हाऊस जे आहे तर एक आम्ही जे आहे हे एक मागणी जे वक्फ बोर्डाला काझी समीर साहेबाला जे काझी समीर साहेब आल्यापासून आम्हाला एक अपेक्षा आहे की वक्फ बोर्डाकडून बरंच काही करता येईल आणि समीर काझी साहेबांमध्ये ते इंटरेस्ट आहे, जुस्तजू आहे की ते हे करू शकतात आणि म्हणून त्यांच्याकडे आम्ही मा अशा मागण्या करतात की एक जचगी खाना डिलिव्हरी हाऊस जे आहे तर बीडमध्ये झालं पाहिजे. हे एक वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ते स्थापन करताना आम्ही हे जमियतच्या प्लॅटफॉर्मवरून त्यांना जे तर वेळोवेळी हे मागणी करत आलो आणि निश्चितच ते कर करतील आणि याबाबतीतही ते आता आत्ताच आम्हाला काही ना काही आश्वासन निश्चितच देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
रहमान. आज बरोज़ जुमा यहाँ खानका मस्जिद और जमीयत उलमा की दावत पर जनाब <clears throat> Maharashtra वक्फ बोर्ड के चेयरमैन जनाब काजी समीर साहब तमाम ज़िम्मेदारों के दावत पर यहाँ तशरीफ़ फरमाए। मोहतरम हज़रात, जैसा कि आप जानते हैं, गुज़िश्ता चार दिन पहले महाराष्ट्र के अंदर बहुत ज़्यादा बारिश का मामला रहा और ख़ास करके ज़िला बीड़ के अंदर बहुत ज़्यादा बारिश रही। शहर बीड़ के अंदर मोमिनपुरा इलाके के उस तरफ के इलाके में बहुत ज़्यादा शदीद बारिश की वजह से कुछ मकानात उसकी ज़द में आए और अट्ठारह मकान तकरीबन नस्त नाबूद हो गए, जिसकी मरम्मत के सिलसिले में जमीयत उलमा की टीम वहाँ पर पहुँची और उन्होंने बारीक बीनी से जायज़ा लिया। अल्हम्दुलिल्लाह उसके अंदर जमीयत उलमा के ज़िम्मेदारान जनाब फ़ारूक पटेल साहब, बरकत लाला साहब, अशफाक भाई, मोइन मास्टर साहब और दीगर उलमाए किराम भी मौजूद थे। उन्होंने इसकी फ़िक्र की, सर जोड़ कर बैठे और जमीयत उलमा की तरफ से उनको खुर्दनोश की अशिया पेश की गई। एक महीने का राशन आ, किट उनको दिया गया और उसी असना में जनाब काजी समीर साहब से वक्फ बोर्ड के जो चेयरमैन हैं महाराष्ट्र के, उनसे राब्ता किया गया। उन्होंने राब्ता करने के बाद उनके सामने पूरी सूरत हाल रखी गई और उनसे दरख्वास्त की गई कि आप इस तरफ तवज्जो फरमाएं और महाराष्ट्र वक्फ बोर्ड से इनके मकान मकानात की तरमीम और इनके मकानात की मरम्मत के लिए कुछ ताउन फरमाएं। लिहाजा इसी सिलसिले की कड़ी को समझते हुए आज की ये मजलिस रखी गई है, जिसके अंदर जनाब चेयरमैन साहब ख़ुद मौजूद हैं और वो उनके ताउन के सिलसिले में वक्फ बोर्ड से जो वो ताउन करना करना चाह रहे हैं, तो जमीयत उलमा की ईमा पर वो इस बात को यहाँ पर रखेंगे। अगली बात से मुताल्लिक़ हमारे जनाब फ़ारूक पटेल साहब से गुजारिश करूँगा कि वो दो तीन मिनट में मेरी बात को मराठी में पेश करें।